जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत परतीच्या पावसासंदर्भामध्ये आणि तसंही सुद्धा अनेक जण याही संदर्भात प्रश्न विचारतीलच की आमच्या सोडलेल्या किंवा असमाधानकारक पडलेल्या पावसाबद्दलही बोलत चला. नक्कीच आज आपण 3 टप्प्यामध्ये आजचा हा व्हिडिओ पूर्ण करणार आहोत. पहिली गोष्ट, पहिल्या त्या भागांसाठी हा अंदाज असेल ज्या भागांना समाधानकारक नाही झाला अशा शेतकऱ्यांसाठी. दुसरा टप्पा म्हणजे श्री गणेश उत्सवामध्ये पावसाची जी काही जोर असेल किंवा तीव्रता असेल ती कशी राहील. तिसरा टप्पा असा असेल की संधी मिळेल का 22-20ला जी काही आपण संधी सांगतोय ही कुठल्या भागात मिळेल आणि किती प्रमाणात मिळेल. आणि चौथा टप्पा जो आहे शेवटचा, तो परतीच्या पावसाची जी काही ॲक्च्युअल तारीख आहे त्यामध्ये किती राहील, कसा राहील किंवा किती दिवस हा पाऊस खोळंबून राहील हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नंतरच कमेंटमध्ये प्रश्न करा, कारण की ज्यांनी शेवटपर्यंत माहिती पाहिली नाही त्या शेतकऱ्यांच्या कमेंटला आपण रिप्लाय नाही देऊ शकत, कारण की हा व्हिडिओमध्ये वेळ आपण जास्त घालवतोय. तर आता बघा, महाराष्ट्रामध्ये 70% भाग, 70% म्हणतोय, हा पूर्णपणे ओल्या दुष्काळाच्या रडारवरती चाललेला आहे. त्यानंतर राहिलेला 30% भागामध्ये काही 10% भागांमध्ये चांगला समाधानकारक भरणीपुरता पाऊस झालेला आहे. पण 20% भागांना, ज्यामध्ये नाशिकचा काही भाग मोडतोय, अंबडपट्टा मोडतोय, धुळ्यामध्येही तसेच काही भाग आहेत, इकडे पुणे परिसर जुन्नर पट्ट्यामध्येही काही भाग आहेत, अशा भागांना दिलासा देणारी तारीख 19 ऑगस्ट ही राहणार आहे. तोपर्यंत असंच कवरिंग घेत कवरिंग घेत चालणार आहे. धुळ्यासाठी एक विनंती आहे, तुम्ही असं वाटतंय तुम्हाला की आमचा रब्बीचा पाण्याचा प्रश्न आजच्या पावसात मिटलाय काही ठिकाणी, तुम्ही मराठवाड्यापेक्षा जास्त कदरणार आहात हे तुम्हाला लिहून देतोय किंवा हा व्हिडिओ आपला आहेच, निरंतर राहणार आहे. व्हिडिओ मी डिलीट करत नाही आणि कमेंट बॉक्स महाराष्ट्रामध्ये मी तरी बंद करत नाहीये, तुमच्या कमेंटला वगैरे फोर्स मी करतोय. तुमच्याकडे पावसाची जी काही आता सुरुवात झालेली आहे, तुम्हाला फार तर फार लय तर लय 2 दिवसाचा गॅप ह्या 22-23ला मिळेल, 23 तारखेला जास्तीत जास्त मिळेल. पण तुमच्या पावसाचं रिपिटेशन आहे 40%, 50%, 70% जी काही भाग घेण्याची कॅपॅसिटी आहे ती कमीत कमी 30 ऑगस्टपर्यंत कायम टिकून राहील. तुम्हाला संधी फक्त 3 दिवसाची किंवा लय तर लय 4 दिवसाची मिळेल. हे तुमच्या भागाचं खानदेशच्या चित्र राहील. मराठवाड्यासाठी संधी जी आहे ती आता अशा प्रकारे राहील, ती देखील बघा. पहिले आपण 19 तारखेचा पाऊस या भागांमध्ये व्यक्त करूयात. जो काही कोल्हापूरपासून पुणे, नाशिक, निफाड एरिया जो आहे आणि थोडे आपण बघितलं तर पलीकडे जो काही भाग आहे धुळ्याच्या आणि नंदुरबारच्या काही भागामध्ये पाऊस कमी आहे. काळजी करू नका, 19 तारीख तुम्हाला येतोय, कारण की उद्याची 18 पण सांगत नाहीये, कदाचित त्याही तारखेला होईल, 24 तास मागे पुढे होतात, पण तुम्हाला त्या टायमिंगला तो पाऊस बरसणार आहे आणि समाधानकारक बरसणार आहे. विहिरीच्या पाण्याचा प्रश्न जो काही तो याही मध्ये मिटणार आहे, पण अजून तुम्हाला मराठवाड्यासारखी परिस्थिती होणार आहे हा देखील तुम्ही शब्द अधोरेखित करा. ज्यांना पटत नाही, ज्यांना आवडत नाही अंदाज, त्यांनी बळच अंदाज पाहू नका, त्रास तुम्हाला होईल. ठीक आहे, तर पुणे लक्षात आले, पुणे, निफाड, जे काही सोडलेले भाग आहेत नाशिक क्षेत्रामधले, अहिल्यानगरमध्ये काही मोजके भाग आहेत, आंबडपट्टा जो काही आहे, त्यानंतर वरती जो काही नंदुरबार धुळेचा जे काही भाग सोडलेला आहे, सोडलेला म्हणण्यापेक्षा थोडं कमी सध्या भागले अशा भागांना काळजी करू नका. ह्या 2 दिवसामध्ये म्हणजे 19 तारीख तुम्हाला देतोय, ह्या 19 तारखेला नक्की असा प्रकारे चांगला पाऊस तुम्हाला होऊन जाईल. आता विषय येतोय उघाडी संदर्भातचा. उघाडी संदर्भात बघा, 19 तारखेला नांदेड, 18-19ला नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पूर्व विदर्भ जो काय आहे तर सर्व जिल्ह्यांना मुसळधार, जोरदार असं वाटेल. उद्या आज दिवसभर ऊन पडलंय, आता फटकलंय, हे फक्त वाटायला राहील, सुट्टी पोळ्यापर्यंत नाहीये. कमीत कमी 20 तारखेला आणि 21 तारखेपर्यंत तरी नाहीये आणि हा पोळ्यापर्यंतचाच काळ आहे. आणि त्यानंतर पाऊस हा पुन्हा थोड्या दीर्घ, जास्त नाही पण थोड्या विश्रांतीच्या नंतर पुन्हा ॲक्टिव्ह आपल्या भागामध्ये होणार आहे. 19 तारीख पुणे, कोकण किनारपट्टीसह मुंबई, नाशिक, ठाणे, पालघर, नंदुरबार, शहादा सोडलेल्या भागांमध्ये देखील जोरदार हजेरी लावणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, कन्नड, सिल्लोड, तसेच अहिल्यानगरच्या कोपरगाव, नेवासा पट्ट्यामध्ये सुद्धा, पैठणच्या सुद्धा काही भागांमध्ये, त्यानंतर अनेक भाग जे काही श्रीगोंदा पट्टा आहे यांना सुद्धा धुवाधार पाऊस हा याच टायमिंगला होणार आहे. त्यामुळे तो पावसाचा प्रश्न तुम्ही सोडून द्या. विषय दोन्ही क्लिअर झालेत. आता उघाडी संदर्भात जो काही मराठवाडा सर्वात जास्त मेसेज करतोय, या मराठवाड्याला विनंती आहे, पाऊस 100% आणि असा क्लिअर वातावरण होणार नाहीये. त्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला बुरबुर होईल, पण 20 तारखेपासून मुग काढणी झालेले सोलापूर, धाराशिव, नांदेड पट्ट्यामधले काही हे दिवसा तरी कामे करू देईल आणि चांगली उघाड जी आहे ती आपल्या भागामध्ये दिनांक 21 तारखेला ज्या नांदेड पट्ट्याला, सोलापूर पट्ट्याला, हिंगोली, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, परत धाराशिव पट्टा हे भाग जे आहे तिथं चांगली उघाड मिळू शकते. पण नागपूर, चंद्रपूर, गोंदियांना, बुलढाण्यातल्या काही मोजक्या भागांना एखादा तरी झटका सटकारा का होईना या तारखेला 21 तारखेला संध्याकाळी होईना देऊन जाईल, पण ती टक्केवारी मात्र खूप घसरत असेल, काळजी करू नका. या 20 पासून कमीत कमी 22-23 पर्यंत तर काही भागामध्ये 24, तर दक्षिण मराठवाड्याला 25-26 पर्यंत उघडी पाहायला मिळते. 5-6 दिवसाचा गॅप मिळेल. पण जे काही छत्रपती संभाजीनगरपासून अलीकडले भाग आहेत यांना 6 ते 7 दिवसाची उघडी या काळामध्ये मिळेल. पुन्हा श्री गणेश उत्सवामध्ये नंदुरबार, धुळे, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये पाऊस ॲक्टिव्ह होतोय. पावसाचा जोर फक्त 26-27ला श्री गणेश उत्सवामध्ये अडकला तर तो 28-29च्या पुढे चांगला 5-6 सप्टेंबरपर्यंत जास्त जोर दाखवू शकतो. त्यानंतर पुन्हा थोडा गॅप मिळू शकतो. हे तारखा आहेत, याच्यामध्ये 2-3 दिवसाचा फरक पडू शकतो. गावाच्या बाबतीत तारीख नसते, तालुक्याच्या बाबतीत तारीख नसते, ती विभागानुसार आणि जिल्ह्यानुसार तारीख असते. आता असं झालंय, तुम्ही आमच्या खानदेशमध्ये 14 तारखेला पाऊस सांगितला, भलेही तो पडला असेल जळगाव वगैरे भागात, पण आमचा खानदेशचा भाग नाही असा हट्ट करू नका. त्या दिवसापासून किती दिवसामध्ये तुमचे सगळे भाग येईल असं बोललेलं आहे, हे देखील व्हिडिओमध्ये पहा. अनेक एक कमेंट सारखी सतावते, अमुक अमुक तज्ज्ञांनी हवामान अंदाजांनी तुमच्याही आधी 10 दिवस अगोदर सांगितले, तोडकर महिन्याभर अगोदर सांगतोय. फक्त तुम्ही काय झालंय, त्यांचे व्हिडिओ तुमच्याकडे सगळे सोशल मीडियाचे पोर पाठवतायत वगैरे वेडेवाकडे थंबनेल ठेवून आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतायत. अकाउंट ज्या माणसाचा आपण व्हिडिओ पाहतो नवीन, त्या माणसाचं सगळं अकाउंट चेक केलं पाहिजे. त्या माणसाचा व्हिडिओ कधी अगोदर सांगितलेला आहे किंवा कधी कसं सांगतोय देखील पाहिलं पाहिजे. आणि त्यानंतर तो विशेष महत्त्वाचा मुद्दा तोही राहतोय, त्याचा व्हिडिओ आधी पूर्ण पाहायला पाहिजे. आणि सगळ्यात अगोदर 26 जुलैला सांगितलंय की ह्या महिन्यामध्ये असा धुमाकूळ होणार आहे. आता विषय परतीच्या पावसाचा. परतीचा पाऊस राज्यामध्ये जवळपास 5 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये आहे. 5 दिवसाचा गॅप मी जाणून बुजून का ठेवलाय, कारण की याच टायमिंगला तो रिटर्निंग मान्सून फिरतो आहे आणि ज्यावेळेस शासन ह्याची अधिकृत घोषणा करेल त्यावेळेसच त्याला परतीचा मान्सून मानला जाते. पण 5 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरच्या टायमिंगपर्यंत राहणार आहे. मग आता याच्यामध्ये महत्त्वाचा प्लस पॉईंट होतोय की सोयाबीन काढणीस, आता सोयाबीन काय सगळ्यांच्या संघच काढायला येत नाही, 10-15 दिवस तर यामध्ये लागतात, तर बऱ्याच जणांच्या सोयाबीन याच्यामध्ये गटू शकतात, कारण की परतीचा मान्सून हा आला की लगेच फास्ट जाण्याच्या मार्गावरती नाही, याला बंगालच्या उपसागराकडनं पोषक परिस्थिती निर्माण असल्यामुळं तो कमीत कमी सप्टेंबर महिना एवढा तरी राहण्याची भीती आहे. फक्त काही भागांना याचे धोके कमी आहेत, पण या काळातही हा पाऊस जोरदार बरसू शकतो. परतीच्या मान्सून संदर्भात पूर्ण डिटेलिंग्स काढण्यासाठी अजून 2 दिवसाचा वेळ लागेल, कारण की ही माहिती एकदा दिली की मी शब्द माघार घेत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की या परतीचा मान्सून ह्यावर्षी खूप जोरदार आहे, चांगला धुमाकूळ घालण्याच्या मार्गावरती दिसतोय. याबद्दल स्पेशल रील इंस्टाग्राम, यूट्यूब आणि आपल्या फेसबुकवरती आपण बनवत आहोत. आणि ही जी काही माहिती आहे ज्यामध्ये आपण सगळे मुद्दे घेतले, अजूनही आपल्याला 20 तारखेला परतीच्या पावसाबद्दल चांगल्या पद्धतीनं विभागानुसार बोलायचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करत राहा. जय शिवराय, धन्यवाद.